सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या दिवशी जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील आन्वा येथे कैलास बोराडे या तरुणास गरम सळईचे चटके देऊन मारहाण करण्यात आली. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात कैलास बोराडे यांच्यावर उपचार सुरू होते. धनगर समाजाचे नेते दीपकभाऊ बोराडे यांनी ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांच्या मदतीने छत्रपती संभाजीनगर येथील जे जे प्लस हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केले. त्यानंतर कैलास बोराडे यांच्यावर उपचार सुरू आहेत. ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी जखमी कैलास बोराडे यांची भेट घेऊन प्रकृतीची विचारपूस केली. कैलास बोराडे यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असून आठ ते दहा दिवसामध्ये ते बरे होतील, असंही धनगर समाजाचे नेते दीपक भाऊ बोराडे यांनी म्हटलंय.
आबा, मला सांगा, तुम्ही आता कैलास बोराडे यांची भेट घेतलेली आहे, तब्येतीची विचारपूस केली, कशी तब्येत आहे, काय नाही?
कैलास बोराडे यांची खरं तर गेल्या दोन चार दिवसापूर्वीच दीपक भाऊ बोराडे आम्ही ज्या दिवशी त्यांना सरकारी हॉस्पिटलमधून घाटीमधून त्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करताना सुद्धा आम्ही सोबत होतो, त्यांना दीपक भाऊनी इथं शिफ्ट केलं. त्या दिवसापासून दोन चार दिवसापासून मी बाहेर असल्यामुळं मला कैलास बोराडेंची पुन्हा भेट घेता आली नव्हती, परंतु आज आवर्जून त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मी पुन्हा आलो. परंतु दीपक भाऊ बोराडे अगदी कैलास बोराडेंच्या म्हणजे खांद्याला खांदा लावून इथं गेल्या म्हणजे सरकारी हॉस्पिटलमधून इथं हे केल्यापासून या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा सोबतच आहेत आणि त्यांना धीर देण्याचं काम करतायत. आणि कैलास बोराडेंची तब्येत आताशी कुठंतरी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आणल्यामुळं कुठंतरी लेवलला यायला सुरुवात झाली. खरं तर दीपक भाऊ बोराडे यांना सुदैवानं एक चांगली बुद्धी दिली की त्यांना इथं शिफ्ट केलं पाहिजे. जर कैलास बोराडे तिथंच घाटीमध्ये असते, सरकारी हॉस्पिटलमध्ये असते, तर नक्कीच त्या जखमाच्या जाग्यावर पॉयझन होऊन त्यांच्या जीवाला जीविताला सुद्धा धोका होता. त्या दिवशी इथं आल्यावर डॉक्टरांनी तेच सांगितलं की पॉयझन व्हायला सुरुवात झाली होती. त्याप्रमाणे त्यांना त्या दिवशी इथं आणलं, ॲडमिट केलं आणि आम्ही बघितलं की असे मोठमोठाले गोळे मासाचे ते पट्ट्या काढल्याच्या नंतर पडू लागले. आणि त्यानंतर डॉक्टरांनी, प्रायव्हेट डॉक्टरांनी इथल्या राजपूत सर असतील, जे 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 हॉस्पिटलची टीम असेल, या सर्वांनी शर्तीचे प्रयत्न करून त्यांना एकदम चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देण्याचं काम सुरू केलं आहे. त्यामधून कैलास बोराडे आता नक्कीच मला वाटतं एक आठ दहा दिवसात इथून त्यांना सुट्टी होईल आणि ते चांगल्या प्रकारे बरे होतील. परंतु बरे होतील, परंतु एक एकर कुटुंब, एक एकर शेती असणारा कुटुंब चालवणारा एक गरीब कुटुंबातील तरुण, ज्याला स्वतःचा उदरनिर्वाह, कुटुंबाचा उदरनिर्वाह कुठेतरी कष्ट करून करावा लागत होता, त्यासाठी आता त्यांना काम करण्याची ताकद राहिलेली नाही. कारण की ह्या जखमा जरी मिळाल्या, ह्या जखमा खोलवर गेल्यात, त्यांच्यामध्ये अंगात ताण राह त्राण राहिलेला नाही. परंतु राज्यामध्ये जे स्वतःला खूप मोठे नेते समजून घेतात, जे स्वतःला खूप मशिया समजून घेतात, जे संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी मशिया समजलं, आता संतोष देशमुखाला त्यांनी न्याय देताना माझ्यासारख्या आंदोलकांनी कधीही संतोष देशमुखांच्या बाबतीत आपण प्रश्न विचारले नाही. वेळोवेळी आम्ही हेच सांगितलं की संतोष भैया देशमुखांना ज्यांनी निर्घृणपणे हत्या केली त्यांना भर चौकात फाशी दिली पाहिजे. जे जे आरोपी असतील त्यांना फाशी मिळाली पाहिजे. फक्त त्याची एखाद्या मीडिया ट्रायल करून चुकीच्या लोकांना त्याची बदनाम करू नका. परंतु यामध्ये कुठंतरी आमचा महादेव भक्त असणारा कैलास बोराडे यांचा कुठंतरी चुकीचा महिना दोन महिन्यापूर्वीचा त्या मंदिरातला व्हिडिओ. आता कैलास बोराडे हे नेहमी त्या मंदिरात जाऊन त्या मंदिराची झाडझूड, त्या महादेवाला पाणी टाकणं हे ते त्या कैलास बोराडे सातत्यपूर्ण काम असतं. त्यामध्ये ते जात असताना हे कुठंतरी कुणीतरी ते नेहमी व्हिडिओ काढते की स्वतःला महाकाल त्या गावामध्ये कैलास बोराडेंना सगळे महाकाल म्हणतात आणि महाकाल भक्त असणारा कैलास बोराडे आजकाल जरांगे नावाचे महाशय काय म्हटले की ते व्हिडिओ दाखवला आणि मला माहीत नाही. आता त्यांना माहीत नाही म्हणजे व्हिडिओ दाखवण्याची एवढी उत्सुकता काय त्यांना? म्हणजे जरांगे बुद्धिहीन झालेला प्राणी कुठंतरी एखाद्या आरोपीला कुठंतरी पाठिंबा द्यायचा, एखाद्या आरोपीला न्याय मिळवून देण्याऐवजी त्याच्यावरच अन्याय करण्याचं काम जरांगेच्या बुद्धीची मला कीव येते. जरांगेची अशी परिस्थिती झाली की जरांगेला आता त्या हॉस्पिटलमध्ये ठेवण्याची गरज नाही, जरांगेला मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं पाहिजे. जरांगेची वाईट परिस्थिती झाली, जरांगे जातीवादात इतका फोफावला गेला आहे आणि जातीवादाचा त्याला इतका जोर आलेला आहे की त्याला कुठंतरी महाराष्ट्र शांत व्हायला लागलेला त्याला सहन होत नाही, म्हणून पुन्हा पुन्हा काहीतरी वेगळे उलटे सुलटे वक्तव्य करून त्याला चर्चेत राहायचे. त्याचप्रमाणे काल त्यांनी कैलासभाऊ बोराडे यांच्या बाबतीत जो माणूस महादेवाचा निश्चित भक्त आहे, म्हणजे त्या नंदीला कवटाळलं म्हणजे कुठंतरी भक्तीच्या प्रेमापोटी त्या महादेव नंदीला कवटाळलं, महादेवापुढं लोटांगण घेण्याचं काम केलंय आणि त्या माणसावर जर तुम्ही मोकोका लावा म्हणणारा बालिश असा आंदोलक मी पहिल्यांदा महाराष्ट्रात बघितलाय. असा माणूस पुन्हा महाराष्ट्रात कोणी नाही. म्हणजे त्याला खरं तर थोर मा म्हणजे एखादी उपमा दिली ना तर बरं होईल. म्हणजे इतका मूर्ख माणूस मी पाहिलेला नाही की एखाद्या माणसाच्यावर अतिशय महाराष्ट्रात जे छत्रपती शिवरायांच्या छत्रपती संभाजी महाराजाच्या नंतर पहिली घटना असेल की कैलास बोराडेंना तितका अत्याचार झालाय आणि त्यांच्यात म्हणजे दुःखावर जर मीठ चोळण्याचं काम जरांगे करत असेल तर जरांगेसारखा मूर्ख, जरांगेसारखा जातीवादी, जरांगेसारखा बालिश माणूस मी महाराष्ट्रात पाहिलेला नाही. हा खरं तर जरांगेलाच आता कुठेतरी मेंटल हॉस्पिटलमध्ये आणि जरांगेच्या ज्या ज्या काय गोष्टी असतील त्याच्या चौकशी गृह विभागाने केल्या पाहिजे अशी आमची विनंती गृह विभागाला.
दीपक भाऊ, मला सांगा की कैलास बोराडेंना जे घाटीतून इथं ॲडमिट करण्यात तुमचा तुम्ही स्वतः ॲडमिट केलं, या ठिकाणी आणले, मात्र अनेक जण असं म्हणतात, अंजली दमानिया यांनी म्हटले की बा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना फोन गेला, त्यांनी फोनवर सांगितले की आम्ही त्यांची इथं खाजगी दवाखान्यामध्ये भरती केले वगैरे.
आता अंजली दमानिया बोलल्या, बरेच लोक बोलतात. मुळात दीपक बोराडे पोलीस खात्याची चांगली नोकरी सोडून समाजकारणामध्ये समाजसेवा करायला आला. इथं काही क्रेडिटचा वगैरे काही विषय नाही. मी काम करतो. या घटना घडली तेव्हापासून या महाराष्ट्रातल्या तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातल्या कोणत्याही माणसाला जर विचारलं की तुम्हाला या घटनेची माहिती कोणामुळे मिळाली तर ते नाव Deepak Borade hundred percent, ninety nine बी नाही म्हणत मी, हंड्रेड पर्सेंट. आता क्रेडिट घेऊ द्या. माझ्या या सगळ्या या प्रकरणाला उजाळा देण्यापासून इथपर्यंत जो संघर्ष उभा केला याचा एकमेव उद्देश होता कैलासला न्याय मिळणे, त्या क्रूर अमानवी कृत्य करणाऱ्यांना शिक्षा मिळणे. दुसरी गोष्ट, कैलासला खाजगी दवाखान्यामध्ये आणण्यास मला तीन दिवस त्याला समजवण्यात गेले. त्याला इथं आणलं, उपचार सुरू झाले. याचा उद्देश होता की त्याचं जीवन जे सुरक्षित झालं पाहिजे, तो लवकर बरा झाला पाहिजे. आता या ठिकाणी आला, त्याच्यातही बऱ्याच गोष्टी झाल्या, तो त्या वादात जात नाही, परंतु हे सगळं करण्यामागचा उद्देश प्रामाणिक आहे. एकतर त्याला न्याय मिळणे, त्याचं आरोग्य लवकर सुधारणे, तो बरा होणे. आता इथं हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी कैलासच्या खर्चा सर्व या हॉस्पिटलच्या खर्चाची जबाबदारी घेतली. त्याबद्दल मी महाराष्ट्रातील तमाम धनगरांच्या वतीनं मुख्यमंत्री महोदयांचे आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो, शिंदे साहेबांचे, की त्यांनी संवेदनशीलता दाखवली. बाकी या सगळ्या पहिल्या दिवशीच्या घटनाक्रमापासून म्हणजे नवनाथ आबा माझे या सगळ्याचे साक्षीदार आहेत. म्हणजे एस पी साहेबांना बोलणं असेल, इथं घाटीमध्ये आम्ही पहिल्या दिवशी गेलो त्याच दिवशी म्हणजे पत्रकार बांधव म्हणून बरेच मीडियावाले बांधवसुद्धा या घटनेचे साक्षीदार आहेत की आम्हाला तिथं दोन तास संघर्ष करायला लागला हॉस्पिटल प्रशासनाशी कैलासची सुट्टी घेताना.
प्राध्यापक लक्ष्मण हाके असं म्हणतायत की बुवा मी कैलास बोराडेला बोराडेंच्या सुरुवातीपासून सोबत आहे.
आहेत ना, सगळेच लोक आहेत ना सोबत, कैलासच्या सोबत. मग आता महाराष्ट्र आहे, आता फक्त लक्ष्मण हाके सर किंवा दीपक बोराडे नाही तर अख्खा महाराष्ट्र कैलासच्या सोबत आहे. आणि जो जो माणूस कैलासच्या सोबत आहे त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. ही काही श्रेयवादाची लढाई नाही. दीपक बोराडेनं दहा वर्षामध्ये जे जे कामं केले असतील ते मला मोठं म्हणा किंवा मीच हे करतो हे सांगण्यासाठी केलेलं नाही. मी का कर्मावर विश्वास ठेवणारा माणूस आणि कर्म करतोय.
आज प्रकृती कशी कैलास बोराडेची?
आता बऱ्यापैकी सुधारली. म्हणजे जो घाटीमध्ये कैलास होता आणि आज जे जे प्लस हॉस्पिटलमध्ये कैलास आहे याच्यामध्ये बऱ्यापैकी अंतर फरक दिसतोय.
दुश्मनदारी काढायची काही बी.
हम्म, हम्म, हम्म. जास्त लोक येऊ लागले तिथं.
हम्म. लय लोक
मंदिर वाढायला लागल्या, लोकप्रियता वाढली ना.
मंदिर वाढायला लागलं, त्यांना वाटलं हे पुन्हा हे म- प्रमुख होऊन जाईल, यांच्याच नावाने चलल.
सरासरी रोज शंभर रोजचे शंभर दीडशे लोक येते सकाळ संध्याकाळ आरतीला आरतीला.
शंभर दीडशे सकाळ संध्याकाळ.
सोमवारी दिवसभर पेशंट चालू असते.
हम्म. ते जाम झालं होतं सगळं.
त्या म्हणजे मी तर म्हणतो तोरल्यानेच वाटत येते.
असं अंग अंग तोडत असेल.
ते ताप, पूर्ण ताप निघाला, तोंड पूर्ण तोंड सुजेल होतं म्हणजे
ताप होते ना त्या दिवशी, आणले त्या दिवशी, त्या दिवशी ताप होती. आपण आणले तर डॉक्टरांनी सांगितलं ना ताप आहे, सुरुवात
ताप होते आणि त्याचं पॉयझन व्हायला सुरुवात झाली.
पूर्ण तोंड.
झाली होती.
नाही काय करत असताना
एकटा काय करेन प्रतिकार, एकटाच होता ना
ते त्यांचेच होते, पूर्ण त्यांचे होते ते ते मी एकटाच होता ते.
ओके.
मी एकटा म्हणजे गरीब बी आहे तिथे, मी एकटा राहत फक्त मीच धनगर होतो, बाकी सगळे त्यांचे.
किती घर आहेत तिथे धनगराचे?
मी ती गावात भरपूर आहे, शेतात तेवढ्या ठिकाणी फक्त आम्ही तिघं भाऊच राहतो.
बरं बरं.
त्या शेताच्या त्या मंदिराच्या आसपास हे तीनच.
तिथल्या एरियात तुम्ही तिघच राहता.
हां, शेतात मंदिराच्या जवळ यांचं शेत आहे, तिथं तीनच, तिघं भाऊ सख्खे.
आम्ही आम्ही तिघं जणच राहतो फक्त सख्खे भाऊ.
चालतंय.
करा आराम, काळजी घ्या. काय आता काही टेन्शन घेऊ नका.
टेन्शन घेऊ नका, सगळं व्यवस्थित आहे.
दीपक भाऊ तुमच्या सोबत आहे दररोज इथं, सकाळ संध्याकाळी दीपक भाऊ चोवीस तास इथंच येत वाटतं,
रोज रोज रोज.
आम्ही सगळे दीपक भाऊच्या मागं आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका.
रात्री इथंच मुक्कामी होते.
काय काही होऊ द्या, काय होत नाही.
सगळ्यात जास्त कोणी सेवा केली?
दीपक
हम्म.
दीपक भाऊनी.
व्यवस्थित तुम्ही तेवढं
दीपक भाऊन तुम्ही लाईन लावली, तुम्ही लाईन लावली त्यांनी माझी.
हम्म खरं आहे, खरं अवघड होतं खरंच.
म्हणजे मी घाटीतच असतो आता तर. घाट
आता पॉयझन झालं असतं आतापर्यंत त्या जखमेचं.
जखम खूप मोठाले दादा, बघितलं तर मला
हम्म नाही पाहिलं, आम्हाला सुद्धा वाटलं नव्हतं. इथं आल्याच्या नंतर, सोडल्याच्या नंतर त्या जखमा कळाल्या आपल्याला काय येतं. खूप डेंजर, ते पाऊस सुद्धा वाटत नव्हतं आम्हाला. वाटलं घाटीत म्हणजे नॉर्मल आहे असं वाटलं.
तिथं काही वाटलं नाही एवढं आपण.
जे शेकोटी केली होती ते कशासाठी केली होती?
नका प्रश्न विचारू, काही मतलब नाही.
तिथे आम्ही
बरं बरं बरं.
साबुदाणा खिचडी फराळ त्या दिवशी महाशिवरात्रीचा.
फराळ महाशिवरात्री दिवशी मग दिवसभर चालूच होतं तिथे. म्हणजे
मग त्याने ते कढईत परत तो आर टाकला का?
तिथे दादा जवळपास दोन अडीच क्विंटल साबुदाणा करतो.
बरं बरं.